Dongrale गावामध्ये अत्याचार करत चिमुकलीची हत्या करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ नागरिक रस्त्यावर उतरलेत. नाशिक आणि मालेगावामध्ये नागरिकांनी मूक मोर्चा काढलाय, तर काळ्या फिती बांधून घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची देखील मागणी आंदोलकांनी केली आहे. दरम्यान कोर्टाच्या आवारामध्ये संतप्त नागरिकांनी रोष व्यक्त केला. नागरिकांनी कोर्टाचं गेट अडवून धरल्यानं पोलीस आणि स्थानिक आंदोलकांमध्ये बाचाबाची देखील झाल्याचं इथे पाहायला मिळालं. दरम्यान नाशिकहून आता अतिरिक्त पोलिसांची कुमक ही रवाना झाली आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्यासह सहवरिष्ठ अधिकारी देखील मालेगावच्या दिशेने रवाना झालेले आहेत. या संदर्भात आपण बोलूयात आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याशी. लक्ष्मण, अतिशय दुर्दैवी हा सगळा प्रकार आहे, कुणालाही राग येणं साहजिक आहे, पण त्या सगळ्यांमध्ये आंदोलक आक्रमक झालेत, पोलिसांमध्ये त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आहे. आत्ता तिथे काय परिस्थिती आहे?
मालेगावमध्ये खरं तर शांततेमध्ये सकाळी हा मोर्चा सुरू होता, मात्र अचानकपणे न्यायालयाच्या परिसरामध्ये ज्यावेळेला हा मोर्चा जाऊन पोहोचला त्या ठिकाणी असलेले लोक मोर्चेकरी जे आहे ते आक्रमक झाले आणि न्यायालयाच्या परिसरामध्ये त्यांनी घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच त्या ठिकाणी बळाचा वापर करून या सगळ्या मॉबला जे आहे ते बाहेर काढलेलं आहे. आता त्या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आहे, अतिरिक्त पोलिसांची कुमक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेली आहे का, तिथे नेमकी काय परिस्थिती, या सगळ्या परिस्थितीवर नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे सर लक्ष ठेवून आहेत. सर, नेमकी आता तिथे सिच्युएशन काय आहे आणि अतिरिक्त कुमक नेमकं काय सिच्युएशन आता पाहायला मिळते?
चार दिवसापूर्वी मालेगावमध्ये घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने, दुर्दैवी घटनेच्या अनुषंगाने आज त्या ठिकाणी मोर्चा होता, शांततेत निषेध मोर्चा होता. परंतु अचानकपणे काही गैरसमज झाला की आरोपीला जेलमध्ये कोर्टामध्ये आणलं आहे आणि त्यामुळं अचानक थोडीशी कोर्टाकडे जाण्याचा लोकांनी प्रयत्न केला, परंतु वेळीच आमच्या पोलीस बांधवांनी त्यांना थोपवलं आहे. त्या ठिकाणी ॲडिशनल एस पी तेगबीर सिंग हे स्वतः हजर होते. आमचे बाकीची कुमक त्या ठिकाणी एस पी बाळासाहेब पाटील त्या ठिकाणी रवाना झाले आहेत. आम्ही बा बाहेरची कुमकसुद्धा पाठवले. आता त्या ठिकाणी शांतता आहे. थोडासा गैरसमज झाल्यामुळे थोडा गोंधळ झाला होता, परंतु कोर्टाच्या आवारामध्ये कोणी घुसून किंवा असं काही मोठा प्रकार कोणता झाला नाही. आता सध्या शांतता आहे आणि माझं एस पीशी, ॲडिशनल एस पीशी बोलणं झालं आहे. त्या ठिकाणी स्थानिक मंत्री महोदयांचे आमचं बोलणं झालेलं आहे.
खरं तर या नागरिकांची मागणी जी आहे त्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या संदर्भात आहे, चांगला वकील देण्याच्या या सगळ्याच्या संदर्भात नेमकी काय बोलणं आपलं वरिष्ठ पातळीवर सुरू आहे?
या अनुषंगाने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवण्याबाबत आणि चांगला स्पेशल पी पी देण्याबाबतसुद्धा शासन स्तरावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं आहे आणि त्या अनुषंगाने सर्व कायदेशीर प्रक्रिया सुरू कर केलेली आहे. आम्ही लवकरात लवकर चार्जशीट करून ही केस फास्ट ट्रॅकवर स्पेशल पी पीच्या वतीनं चालवली जाईल आणि लवकरात लवकर याचा निकाल चांगल्या रीतीनं लागेल आणि बिचाऱ्या बळीतीला न्याय मिळेल अशा दृष्टीने आमचा प्रयत्न आहे आणि शंभर टक्के ते होईल.
आता तिथे मालेगावमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, तिथली सिच्युएशन काय आहे, याची माहिती मिळाली का?
आत्ता त्या ठिकाणी मी आत्ताच पाच मिनिटापूर्वी एस पीशी आणि ॲडिशनल एस पीशी बोललो आहे. त्या ठिकाणी शांतता आहे. थोड्या वेळापूर्वी फक्त थोडासा गोंधळ झाला होता, परंतु आता तिथं पूर्ण शांतता आहे. आणि माझं आपल्या माध्यमातून नागरिकांना आव्हान आहे की कृपया कायद्याला कायद्याच्या पद्धतीने काम करू द्या. सगळे परिस्थिती आपण आरोपी घटना घडल्याची कळाल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत आपण आरोपी अटक केलेला आहे आणि त्याची वैद्यकीय तपासणी आणि बाकी जे जे काय करणं आवश्यक आहे ते केलं आहे. आमचं जबाबदारी ही आहे की तपासही व्यवस्थित झाला पाहिजे, बळी त्याला न्यायही मिळाला पाहिजे. ॲट the same time नागरिकांनी हातात कायदा घेऊन आरोपीला काही वा काही इजा पण करता कामा नये. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी करत असताना आम्ही त्याप्रमाणे काम केलं आहे आणि पूर्ण तपास अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. माझं डेली सुपरविजन आहे, एस पी त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. तपास चांगल्या रीतीनं होईल आणि न्याय लवकरात लवकर मिळेल या दृष्टीने सर्व शासन यंत्रणा म्हणजे म्हणजे अगदी पोलीस स्टेशन स्तरापासून माननीय शासनापर्यंत सर्वजण आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
आता ही जी घटना मालेगावमध्ये काही वेळापूर्वी जो गोंधळ उडाला त्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणते अधिकारी आपण नाशिकहून पाठवले किंवा किती अधिकारी त्या ठिकाणी आता असणार आहे?
त्या ठिकाणी ॲडिशनल एस पी हे त्या निषेध मोर्चा असल्यामुळे ॲडिशनल एस पी आणि तिथे S D P Os already त्या ठिकाणी होते. एस पी बाळासाहेब पाटील पण त्या ठिकाणी आता रवाना झाले आहेत. आपण आजूबाजूच्या ठिकाणचाही आर सी पी आणि बाकीचा मॅनपॉवर त्या ते फोर्स पाठवला आहे आणि आता पूर्णतः शांतता आहे.
त्या गावामध्ये अर्थात मालेगावपासून ते गाव लांब आहे, तिथे काय परिस्थिती आहे?
त्या ठिकाणी शांतता, त्या ठिकाणी आपण तात्पुरतं पोलीस मदत केंद्र पण सुरू केलं आहे आणि आपण त्या ठिकाणी चौकी सुरू करण्याचा प्रस्तावही पाठवत आहोत. त्या ठिकाणी हे गाव मालेगावपासून थोडंसं लांब आणि धुळे जिल्ह्याच्या बॉर्डरवर असल्यामुळे त्या ठिकाणी आपण तात्पुरतं पोलीस मदत केंद्रसुद्धा सुरू केलं आहे कालपासून.
आपण बघतोय आपल्यासोबत दत्तात्रय कराळे सर होते. खरं तर नाशिक परिक्षेत्राचे ते विशेष पोलीस महानिरीक्षक आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे सद्यस्थितीमध्ये ही सगळी परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आलेली आहे. स्वतः पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील घटनास्थळावरती घटनास्थळाच्या दिशेने रवाना झालेले आहे. आजूबाजूच्या पोलीस ठाण्यांमधली अतिरिक्त कुमक जी आहे त्यामध्ये एस आर पी असेल किंवा इतर जी कुमक आहे ती त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेली आहे आणि सद्यस्थितीमध्ये परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती दिली जाते. इतकंच नाही तर जी नागरिकांची मोर्चेकऱ्यांची मागणी आहे की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या सगळ्यावरती कारवाई व्हावी, चांगला वकील त्या सगळ्याच्या संदर्भात असावा, ही जी मागणी आहे ती ऑलरेडी पोलीस प्रशासनानं शासनाकडे पुटअप केलेली आहे.
हम्म
आणि या सगळ्या अनुषंगाने ज्या ज्या मागण्या मोर्चेकऱ्यांच्या आहे, ज्या भावना त्या ठिकाणच्या कुटुंबियांच्या आहे, त्याच भावना पोलीस विभागाच्या देखील आहे आणि कठोरातली कठोर शिक्षा त्या आरोपीला होईल अशा प्रकारचं आश्वासन देखील अधिकाऱ्यांकडून मिळताना पाहायला मिळत आहे.
निश्चित लक्ष्मण, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आताच.